बोल काहीतरी.
आता काय बोलू, जमलंय माझं लग्न, माहिती ना तुला.
अरे मग असं कसं ठरवलं तुझ्या घरच्यांनी लग्न तुझं?
अरे चांगला आहे मुलगा, त्यांच्या घरी प्रॉपर्टी चांगली आहे, त्यामुळे घरचे बोलले तिकडच करायचं म्हणून.
नाही रे, काय मी काय तुला सुखात नाही ठेवू शकत का?
अरे तसं नाही, तू सुखात ठेवलं असतं मला, पण आता घरचेच नाही बोलतात, मग आपण त्यांच्या शब्दापुढं कसं जाऊ?
कसं जा म्हणजे प्रेम नाही का तुझं?
आहे प्रेम तुझ्यावरच आहे माझं, पण कसं बोलणार आता मी? आता ऐकावंच लागेल मग घरच्यांचं.
अरे बाळा, पण असं कसं?
जाऊ दे, घे तू पण थोडस समजून. घरच्यांच्या पुढे नाही जाऊ शकत मी.
अरे पण मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
मग आता काय करायचं तूच सांग ना.
मला तर लग्न करावंच लागेल तिकडं. घरचे बोलले तर ऐकावं लागेल मला घरच्यांचं. पण जाऊ दे ना, सोड ना, आपण भेटत जाऊ कधीतरी.
तू नाही आलीस तर?
येईल मी, तरी कुठे जाणार आहे तुला सोडून.
काय माहिती, तू बदलली तर लग्नानंतर.
नाही बदलणार मी. बोल मग आता काहीतरी.
काय बोल,
मी तरी काय बोलू आता?
भेटत जा.
हो.
चल कुठेतरी जाऊ वगैरे.
ठीक आहे, चल.
झालं का? झालं काय?
झालं का म्हणजे?
होणारी बायको आहे, मी तिच्याशी बोलतोय, मी तुला नाही ओळखीत. तू सांग कोण आहे, काय आहे? हा फ्रेंड आहे का?
फ्रेंड.
मला कळत नाही.
तुम्ही समजताय,
अरे येड्यात कोणाला काढते तू? समजताय काय? राहिलं का नाक बोलायला राहिले तोंड? हा काय बोलणार आहे तू आता?
हे बघ मित्रा, तू समजते तसं काय नाहीये.
अरे तुला कळतं का? लग्न जमले तू आज मला शंका कशी आली तुला सांगतो मी. तू व्हॉट्सअपवर ऑनलाईन दिसायची, माझ्या रिप्लाय करायची नाही. हा अर्धा तास वाट बघतोय मी तुझ्या मेसेजची, ऑनलाईन असून रिप्लाय नाही. अरे फोन लावला तर वेटिंगला.
अरे मित्रा, समजते तसं काय नाही, फक्त मित्र आहे म्हणून सांगायला तिथे लग्न ठरलंय म्हणून माझं.
मी तुझ्याशी बोलत नाहीये, मी हिच्याशी बोलतोय. लग्न हिच्या बरं येणार, आयुष्य कशी काढणार तू अशी? काही असे पालते धंदे करून? हा
तुम्ही समजताय तसं नाहीये हो.
समजायचंच राहिलं काय? मी माझ्या डोळ्याने बघितलं आता. आधी तरी नुसतं शंका होती, शंकेसाठी मी तुझं व्हॉट्सअप सुद्धा हॅक केलं. सगळे चॅटिंग दिसते याच्या बरोबर, काय बोलते तू. आणि माझ्याकडे आतापर्यंत प्रूफ नव्हता, आता व्हॉट्सअपला पण सगळं हॅक केलेलं सगळं दाखवू शकतो मी. आणि आता समोर समोर बघितलेलं आहे, त्याच्यामुळे मला विषय वाढवायचा नाही, असलं चालणारच नाही. हे अशा आबरू घालणार आहे माझी नंतर लग्न झाले मी कुणाकडे बघायचं
अहो होतं, पण आमचं प्रेम होतं.
का? पैसे केलं तू माझ्या?
नाही तसं नाही, हेच तुम्हाला मी सांगणारच होते की
अरे करतो काय, काय करतो तू?
मित्र ऐक ना, तुला समजलंय ना तरी कॉलेजला आहे.
तू करतो काय मला ती सांग. कॉलेजला हा कॉलेजला आहे तर बघ ही काय आहे का? रुपये कमवायची अक्कल आहे का?
मित्र तुला समजलं ते एक सांगतो.
लग्न करणं मग एवढं होतं तर मला काय अंधारात ठेवता तुम्ही? करा ना तुम्हीच, माझं काय आहे? हा,
त्याच्या घरच्यांनी अचानक ठरवलं रे, काय बोलता पण नाही आलं आम्हाला.
तिच्या घरच्यांना बोलायचं होतं तुम्ही, तो असं करणार होते का लग्न करून माझ्या बरोबर?
नाही, मी तेच सांगणार होते तुम्हाला की झालं तेच झालं, आता सोडून देणार होते मी.
हॅलो आप्पा, तुम्ही इकडे या बरं. हा, तुम्हाला लोकेशन पाठवतो मी. हा या, लगेच या.
जाऊ द्या ना, कशाला बोलताय त्यांना, त्यांना नाही माहिती.
कशाला त्यांना कळू दे ना त्यांना की काय असेल ती. हा, कशाला बोलताय म्हणजे तुम्ही असंच करणार का? लग्न झालं तर असंच केलं असतं काय? म्हणजे लेकरं सांभाळायला काय मी यायचे?
अहो, तसं नाही, मी सांगणारच होते तुम्हालाही.
सांगणार होती, कधी सांगणार होती लग्न झालं?
अरे मित्र प्रेम आहे.
अरे काय खर्च केलाय, काय काय बघितलंय घरच्यांना, तुला जमवा जमी काय सोपी वाटली काय आतापर्यंत केलेला? सांगा सविस्तर काय असेल तुमचं, मला काय लाई करता तुम्ही? आप्पा काय
काय झालं पाहुणे?
काय झालं? इथं बसलेत मी, मला तिला व्हॉट्सअपला मला चॅटिंग करीना, ती व्यवस्थित बोला ना, तिला काम असतं कंटिन्यू, मग मला समजलं नाही हिचं काय असेल कुठं ना. हा,
तसं
ए, तसं नका म्हणू, नसन काय कुठं ना, आता लग्न जमिलं इकडून कुठं ना काय आता.
लग्न जमेल तर हे तुम्हाला काय अजून दाखवू का? आतल्या बोल तुम्हाला चॅटिंग बघायची का ती काय काय बोलत आहेत काय काय? हा, जी नवऱ्या बरोबर बोलायचं ती ती त्याच्याबरोबर बोलते, म्हणलं मी काय करायचं? हो का चूक ना, तुम्ही तिच्या विचार घेतला होता का आधी की लग्न जमवायच्या आधी की माझ्याबरोबर लग्न करायचं की नाही?
आम्हाला काय माहिती याच्याबद्दल आता?
तो तरी सांगायचा नाही का? कधी सांगणार होती?
सांगणारच होते पण.
तीन जणांचं असं आयुष्याचं वाटोळ केलं, या घरच्यांचं असं पैसे खर्च केले. उद्या जर तिचं कळलं असतं मला आणि मी तिला जर सोडून दिली असती मग कोणा मला असती माझ्या जावाई नीट बघत नाही म्हणून.
आमची काय चूक आहे याच्यात?
तुमची चूक नाही, चूक ही जी तिला सांगा, त्याच्यावर लग्न लावून द्या. कोणत्या जातीचं आहे, काय काय करतोय, कॉलेजला अजून म्हणतोय.
अहो पण असं कसं तुमचं आता?
मी कस काय लग्न करू? मी माझ्या घरच्यांना सांगतो, मी माझी चूक समजतो, आमचं चुकलं म्हणेन मी.
आपण लोकांना काय सांगायचं आम्ही?
लोकांचं तुम्ही बघा, इतकं नाही सांगू शकत, माझाच दोष आहे म्हणून सांगा आणि लग्न मोडलं म्हणून सांगा. तिचं ती काय असल्या परिस्थितीत लग्न मी नाही करू शकत.
जाऊन द्या, हुकलं चुकलं असं लेकरू जीवनच आहे. काय एवढं तुम्ही तरी मनावर घेता पाहुणं. आता नात आहे माझी ती, लेकरू आहे किती केलं तरी. नसन चुकलं, चुकलं असलं तर चुक आम्ही पदरात घेतो.
या आजींना जरा समजून सांगा.
बरोबर, चुकलं असलं तर गुन्हा पदरात घेतो.
तू तू गप जरा.
जाऊन द्या ना, लेकरू आहे ती, परत नाही हो काय तर.
लेकरू तर मग द्या लग्न लावून त्याच्या बरोबर, माझ्या बरोबर काय दोघं तिघांचं आयुष्यात वाटोळ करता तुम्ही. हे बघा, मी नानांना माझ्या पद्धतीने समजून सांगतो की मला हे लग्न करायचं नाहीये, मी काय लग्न करू शकत नाही, त्यांचं काय असेल ते बघा तुम्ही. हे तुमचं काय हे सगळ्याला अंधारात ठेवायचं काम केलेलं आहे, हे सगळं चुकीचं झालेलं आहे. मला हे सहन नाही करू शकत, मी आयुष्यभर नाही झेलू शकत अशा गोष्टी. मी चाललो, तुमचं तुम्ही बघा.
अक्कल आहे का तुला? अक्कल आहे तुला? हे काय करून ठेवलं कळतं का? अगं एवढं चांगलं पोरगा बघितलं होता मी, आणि तू ह्याच्यासाठी तिथं माती खाल्ली तू. काय आहे पोराकडं? काय आहे? एवढं चांगलं बघितलं होतं ना मी, आणि अगं लाज वाटती मला तुला पोरगी म्हणायची. बघ बघ बघ,
काय आता तुझ्याच मनाने बघ. म्हणलं होतं सांगितलं तर लवकरच आधी ठोकून टाक. मला माहिती का अशी करीन ही नात कार्टी.
तुम्हाला थोडीफार लाज बीज काय वाटती का नाही?
काय वाटलं ग बाई तुला ताई? तू असं म्हणाय बोलायचं ना तरी एवढी झकमारी नव्हती ना करायची गाणागोता तिकडे जमलं जमलं म्हणायला. हा सोपी काळू की लागन का साऱ्या गाणागोता पवासल्यावर.
हे कधीपासून चालू आहे तुमचं?
एक वर्ष झाले. चुकलं बाबा माझं.
ते राहू दे आता, चुकलं, एवढी चूक करून बसली तू. अगं ते पोरग चांगलं होतं म्हणून नीट गेलं गप तरी, एखाद्याने काय काय केलं असतं. आणि करतो काय हा?
कॉलेजलाच.
म्हणजे कॉलेजमध्ये चालू होतं म्हणायचं. आणि तू घरी सांगितलंय का तुझ्या?
नाही.
पोटा पाण्याचं काय?
शेती आहे.
शेती
हो.
तुला येतं का शेतीतली कामं? हिला नाही येत अजिबात. काय करायचं? लग्न जमवताना आम्ही विचार करून जमवत असतो, तुमच्यागत नाही आवडलं की घेतलं सुटलं निघाले बोंबलत. हे तुझ्या घरी सांगितलंय का तू सगळं?
सांगणार होतो पण कॉलेजचं शेवटचं वर्ष आहे म्हटलं, आम्ही दोघं पण मग एकमेक घरी सांगू, पण तेवढ्यात तुम्ही तिचं लग्न ठरवलं हो बाहेर.
तुम्ही जनरीत उलटीच पाडायची ठरवली का सगळी? अहो आधी घरचे बोलतायत मग तुमचं असतं. तुम्ही आधी सगळे जमून बसताय मग घरच्यांकडे येत आहे. काय आम्ही आई बाप कशाला इथं? नाही काय चुका आहेत का आमच्या? तुम्हाला जन्म दिला, वाढवलं, सांभाळलं, तुमच्यासाठी चांगली पोरग पोरगी बघितली. तुझ्या बापाने आईने एखादी पोरगी बघितली असेल चांगली, तिच्या आयुष्याचं वाटोळ. एक काम कर आता, घरी सांग पहिले तुझ्या घरचे होतील का तयार लग्नाला?
हो.
नाही तर तिथं हातपाया पडाय यायला लागेल आम्हालाच. काय असेल ते तुझ्या घरी बोल, आणि बोलून झाल्यावर मला फोन कर, मी येईन हिला घेऊन. आणि हाय तुमची इच्छा तर देतो उरकून. काय पुढं काय होईल त्याला मी जबाबदार नाही. तुझं तू बघायचं सगळं, तुझ्या म्हणण्याप्रमाणे झाले ना.
हो.
जाता घरी तुझ्या. चला हे बस.